आली होय?
हो आले.
काय आणलो बाई मला एवढ्या मोठ्या डब्यात?
ह्या मटण न्यायला डबा आणलाय.
अग बा,
केलं का मटण का चिकन केलं? मग काही बी केलं तरी काय प्रॉब्लेम नाही मला. काय कर फक्त, काय कर, अर्धा डबा मटण दे, पिस पिस दे आणि अर्ध्या डब्यामध्ये भाजी दे. धर हे.
म्हणजे पाच किलोचा डबा घेऊन आली तर काय आम्ही दुकान टाकली का काय मटणाची आणि चिकनाची?
आज
गावात राहती तू, गावात करायचं, येता येता डबा भरून मला घेऊन यायचं. ती हिथं पळत येते सकाळ सकाळ, एवढा मोठा डबा आणि भरून देईन अर्धा दी. इथं आमच्या इथं काय दुकान खुलली काय?
आणि पप्पानी मटण ना चिकन काही नाही का आणलं आज?
तुझा बाप अजून गावात गेले, ते आलेच नाही तर.
अगं दहा वाजले की बाई.
मग दहा वाजले तर काय झालं?
आणि तुम्ही काय खाणार आहे तेव्हा?
आम्ही आमचा आज अं, काय खाणार नाहीत. आज रविवार धरायचा उपास आहे आम्हाला. आम्ही रविवार चालू केली ते तर संध्याकाळी स्वयंपाक करायचा, वरण भात चपाती, स- उपास सोडायचा.
काय बाई, गेल्या रविवारी बी तसंच आणि ह्या रविवारी बी तसंच.
काही नाही, आता आम्ही रविवारी खायचं सोडून दिलं. आम्ही आता उपास धरायला चालू केली.
मग तुम्ही कोणत्या वारी खायचं ठरवलंय?
आम्ही आता खाणारच नाही. तुझा तो डबा आणि तुझं तू बघ गावात.
जाऊ दे, कोंबड्या घेऊन तिथल्या दोन.
बरं मग काय कर, कोंबड्या दे दोन मला पिशीमध्ये, मी तुला देईन दोन तीन पीस.
अय बाई, त्या कोंबड्या दोन चार राहिल्या तर राहू दे आम्हाला, तेवढ्या अंडे देतात आहे.
अगं मग ह्या ते बारकुले पिल्ले होते ना.
बारकुले कवा जावा व्हायचे ताव होते ना, अजून तर हिवडुलेच आहे तर लागलीस का त्याच्या माग? ते अंड्याला लागत आहे आम्हाला तेवढ्या.
शिवांश.
शिवांश, शिवांशला बी खाऊ वाटलंय जाई.
नाही, शिवांचं नाव करतात आणि तुम्हीच खातात. बरं काय करीत जा, गावातून घेऊन येत जा.
बरं अंडे आहेत का?
अंडे आम्हाला लागत आहेत की बाई, मटणातून नाही, ते शाकाहारी मांसाहारी खात अंडे.
अंडे
ते आम्हाला अंडे जमतेच, मटन चिकन सोडून दिलं आम्ही. आणि तू आणलेलं खायला बी जमतंय, फक्त आम्हाला आणून खायचं नाही.
असं कुणी सांगितलं आणून खायचं?
सांगितलंय देवराशाने.
बरं जाऊ का मग?
हो जा.
मग डबा दुसऱ्यांदा जाऊ आणशीन का तेव्हा ह्यो डबा भरून ठेवून मला फोन कर धर.
आता काय करी जा, आम्ही आणणारच नाही. तू तिथंच चिकनचं चिकनचं दुकान आहे, बाजार आहे, गावात राहते, सगळं गावात भेटत आहे. तेवढा डबा भरून येताना घेऊन ये. धर, तू आणलेलं जमतंय आम्हाला खायला.
बरं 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 जमतंय. मी काय करते, डबा भरून घेऊन येते. पाचशे रुपये दे.
पैसे
पाचशे नाही, सातशे रुपये किलो, हजार रुपये.
तिथं काय आमच्या ह्या वडाच्या झाडाला तुला पैसे लागलेले दिसतात का काय?
घरात असते ना.
घरात कुठले येते पैसे बाय आमच्या म्हाताऱ्या माणसापाशी? आम्हाला काय नोकरी आहेत का? आम्हाला काही धंदा पाणी चालू आहे का? आमचा काय बिझनेस चालू आहे इथं? बाजार हाट करून यायचं. आपले म्हातारे मायबाप आहेत रानात, इथं दुकान नाही काय नाही, तिथून घेऊन यायचं सोडून जगाच्या आखरीतच लेक झालीस ग तू. हिथं डबा मागतीस आणि हितालाच उचलून पळाय घाली तीस. एवढा मोठा बाजार वाला हिथं आली मोकळी पिशवी एवढा मोठा डबा घेऊन.
चला, काय नाही, येतोच मग आम्ही.
हा या, येताना पिशवी भरून घेऊन या. पिशवी नाही जाता जाता पुन्हा म्हणशील पिशवी नाही नव्हती गावात.
आता आम्ही येत नाहीत. आता कशाला यायचं? आता नाहीत येत आम्ही.
आणि यार आम्हाला बाजार घेऊन यायचा.
उद्या येते ना.
मग सोमवारी का होईना, आज बाजार कर आणि उद्याच्या बाजार घेऊन ये.
हम्म. बर.
आणि तसले डबे डुबे घेऊन येत जाऊ नको बघ.
दोन बटाटे, दोन कांदे, दोन मिरच्या बास का? दोन लसणाच्या कांड्या.
दोन दोन कसं खायचं का आठ दिवस?
दो पुरत आहे दोन दोन.
त्यातून बी येते तिथं डबा घेऊन मोकळा.
दोघं आहेत तुम्ही, दोघाला दोन दोन बास की ग? काय तुम्ही काय लय नाही होय? म्हातारा माणूस किती खातय ग. चला, दोन दोन मागता येईन ह्याच्या त्याच्याकडे कसं आहे टेस्टला घेऊन जाऊन ते घेऊन येऊ.